नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे नंदिनीचा व्हिडिओ बघून मात्र आता सगळी परिस्थिती खराब झालेली असते. वसुंधरा म्हणत असते की तुमच्यामुळे आमची अब्रू चालली आहे आणि आता ते बोलणं ऐकून मात्र धनंजयला खूपच त्रास होतो, त्याचं बीपी वाढतं. त्यानंतर मात्र काव्या आणि आरुषी दोघेही जण आता पार्थसमोर हात जोडता आणि त्या म्हणतात की तुम्हालाही माहिती आहे की आमची ताई अशी नाही आहे, ती खूप प्रामाणिक आहे, खूप समंजस आहे. तेव्हा इथे आरुषी पण म्हणते, हो जीजू, तुम्हाला माहिती आहे की आमच्या तिघींपैकी सगळ्यात जास्त प्रामाणिक आणि समंजस आमची ताईच आहे, ती अशी वागणार नाही, आमच्यावर विश्वास ठेवा. दुसरीकडे मात्र आता मानिनीसुद्धा सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की असं काही नाहीये, मला माहिती आहे नंदिनी नक्कीच परत येईल. त्यानंतर मात्र आता सगळेजण फारच गावकरी त्यांना बोलू लागतात की तुम्हाला माहिती नाही, या लोकांनी तुमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकली आहे. इकडे वसुंधरा मनाशी म्हणते, असंच या नंदिनीबद्दल सगळ्यांचं मत व्हायला पाहिजे, म्हणजे मी पुढे माझ्या रम्याचा विषय नेईल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे पार्थ म्हणतो, मी आता पोलिसांची मदत घेतो, मी आता वाट बघत बसणार नाही आणि काही झालं तरी हे लग्न नक्की होणार. दुसरीकडे मात्र आता गावकरी त्याला अडवतात, तुम्ही असं इथनं बाहेर जाऊ शकत नाही, कारण की तुम्ही जर असं केलं तर आमच्या गावाची इज्जत जाईल आणि आम्ही तुमच्याशी कुठलंही नातेसंबंध ठेवणार नाही, अशी धमकी मात्र आता ते त्यांना देतात. तेवढ्यात मात्र इकडे पुढे लगेचच दौलत मामांना टेन्शन येतं आणि सगळ्यांनाही फारच काळजी वाटते, आता करायचं तरी काय. त्यानंतर मात्र दौलत मामा म्हणतात, पार्थ थांबा, बाहेर जाण्याची गरज नाही, नंदिनी येईल लवकर. दुसरीकडे मात्र आता नंदिनीला शुद्ध येते आणि नंदिनीला जेव्हा शुद्ध येते तेव्हा ती खूप घाबरते, मी इथं काय करते आहे, कोण आहात तुम्ही लोक, असं जोरजोरात बोलून ती आरडाओरडा करू लागते. त्यानंतर मात्र आता लगेचच दीपक त्याचा सगळा गेटअप काढतो आणि आता तो नंदिनीकडे बघतो आणि तिला म्हणतो, ओळखलं नाहीस का तू मला? तू काळजी नको करू, तुझ्याशी कोणी लग्न नाही जर केलं ना तरी मी तुझ्याशी लग्न करणार आहे. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र पार्थ म्हणतो, मी नंदिनीला शोधायला जाणार आणि आमचं लग्न होणारच आणि बघू कोण मला अडवतंय म्हणून. असं म्हणून आता पार्थ रागातच तिथनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे मात्र आता तिथे आपल्याला मिलिंद गवळी यांची एंट्री होताना दिसणार आहे, तेही एका मंत्र्याच्या रूपामध्ये. माजी कल्याण मंत्री यशवंतराव भोसले असं त्यांच्या पात्राचं नाव असणार आहे. या लग्नामध्ये त्यांची धमाकेदार अशी एंट्री झालेली आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष मात्र त्यांच्याकडे आहे. आता हे यशवंतराव भोसले मात्र पार्थ नंदिनीला मदत करणार की त्यांच्या विरुद्ध उभे राहणार हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.